महानगरपालिकेच्या शाळेची शौचालय आहे. का एवढी दुर्गंधी आहे, अक्षरशः उघड्यावर शौचालय केलेलं आहे.
शहर लय चांगलं आहे तुमचं, आम्ही पाहायला आलोय आता.
नाही नाही, बरोबर नाही शहर.
शहर नाही बरोबर?
नाही.
राम नगरपालिका आयुक्ताचं शहर बा, या शहरातल्या आमदारांना तरी लाजा कशा वाटत नाही हेच कळेना झालं राव आम्हाला तर. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहर आहे आणि या शहरात हा जो कचरा आहे, ही दुर्गंधी आहे, अशी उघड्यावर टाकल्या जाते. अकोल्याहून आलोय भाऊ आता मी संभाजीनगरला, औरंगाबादला. औरंगाबाद शहर पाहिलंच नाही आता, तर आपल्याला चला औरंगाबाद पाहूया. आता आपण औरंगाबाद शहरामध्ये प्रवेश करूया. शहर कसं आहे, सुंदर आहे, अत्यंत चांगलं शहर आहे म्हणून ऐकलेलं आहे. मनपा आयुक्त फार स्वतःला हिरो समजतात. आपण हिरोच्या शहरामध्ये प्रवेश केलेला आहे. आता आपण बघू शकता हे सिडको बस स्टँडला आपण आता उतरलेलो आहे. हे सिडको बसस्थानक आहे, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहराचं हे सिडको बसस्थानक आहे. या बसस्थानकावरती आपण आता उतरलेलो आहोत आणि आता शहराची परिस्थिती कशी आहे आपण आता दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढे काय काय घडामोडी आहेत बघूयात आपण आता. आता आपण हे बसस्थानक आहे बाबा, आमचं खेडेगाव बी पुरलं, आमच्या खेड्यात पण शौचालय झालेले, पण भाऊचं पहा आपण इथं जे आहे उघड्यावर शौचालय आहे बाबा या संभाजीनगर शहरामध्ये. आता आपण बाबा हो, मी आता खेड्यातून आलोय, औरंगाबाद शहर मला पाहायचंय, संभाजी श नगर शहर पाहायचंय. म्हणे लय मनपा आयुक्त जी श्रीकांतनी खूप चांगलं काम केलंय म्हणे. उघड्यावर लोक मुतायला लागले बाबा, इथं तर अवघडच दिसतंय हे शहर मला जरा. नेमकं तर उतरलोय तर असं पाहायला भेटलंय, पुढं काय काय पाहायला भेटतंय बाबा या शहराला काही कळणच झालंय. हे बस स्टँड आहे म्हणे, सिडको बस स्टँड. नमस्कार, मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आपलं बोल बिंदास बोल भाग क्रमांक सत्तावीस मध्ये मी सहर्ष स्वागत करतोय. आम्ही आता नुकताच प्रवास करत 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 छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि छत्रपती संभाजीनगर शहराचे वादग्रस्त हुकुमशाह, हिटलरशाह, तानाशाह आणि भ्रष्टाचाराने मक माखलेले आणि गरिबांच्या घरावर बुलडोजर फिरवणारे महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत आणि अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळ यांच्या सुंदर व स्मार्ट शहरामध्ये आम्ही आता पोहोचलेलो आहोत. बसमधून उतरल्यानंतर इथली परिस्थिती आम्ही बघितलेली आहे की अक्षरशः हे बसस्थानक आहे. बसस्थानकावरती हे भारताचा जसा नकाशा असतो त्या पद्धतीनं ही खोल खोल खड्डे या ठिकाणी बसस्थानकावरती आपल्याला पाहायला मिळत आहे पूर्ण या ठिकाणी. आणि या शहरामध्ये दोन खासदार आहे ते कल्याण काळे पण आहे, जालना मतदारसंघात येतात, परंतु मुकुंदवाडी भाग येतो. आणि एक आहेत भुमरे म्हणून आहेत, ते एक खासदार आहेत. परत एक भागवत कराड म्हणून एक आहे तिथे. आणि तीन आमदार आहेत, एक आणखीन विरोधी पक्ष नेता आहे. परंतु हे सगळं काही आमदारांचं शहर, खासदारांचं शहर, मंत्र्याचं शहर आम्ही आज इथं पाहायला आलेलो आहोत. माझ्या पाठीमागं आपण बघत आहात हे बसस्थानक आहे. अरे काही औरंगाबाद शहर कसं आहे शहर?
नाही नाही एवढं नाही बरं.
नाही चांगलं नाही. कुठून आले भाऊ?
नमस्कार, मी परभणी सर.
परभणी. गरिबाचे घर पाडले, काय वाटतं?
नाही, हे योग्य नाही सर हे.
नाही बर भाऊ, काय ना आपलं?
नाही.
सोहेल.
हा सोहेल, काय शहर लय चांगलं आहे तुमचं, आम्ही पाहायला आलोय आता.
सोहेल. नाही नाही, बरोबर नाही शहर.
शहर नाही बरोबर?
नाही.
अरे आम्हाला आलात तुम्ही
जालना.
जालन्याहून आल्या. कसं आहे शहर आहे? मी पण पाहायला आलोय.
काय सारे गड्डे गुड्डे.
गड्डे गुड्डेचे चांगलं नाही का शहर मग हे?
हा. नाही.
नाही कसं आहे शहर आहे?
हा हा.
लय गड्डे, लय खराब रोड झाले आता.
खराब रोड झाले?
हो.
मनपा आयुक्त तर म्हणते खूप सुंदर शहर बनवलं मी, स्वच्छ शहर.
कशाचा महानगरपालिका हे फक्त आहे ना अतिक्रमण बघू राहिले.
हा
हे रस्त्याचे गड्डे झाले, लोक पडू राहिले, मरू राहिले, हे नाही बघू राहिले.
बर,
शहर आहे.
खड्ड्याचं शहर आहे.
हं?
शहर में गड्ढे बताओ ना आप कहानी.
हं?
आम्ही पाहिलं तुमच्या शहरामध्ये भूकंप आला, घरले पडले म्हणे.
एक गड्डा हं? अरे वाचले वाचले नारेगावचे आमचे लोक वाचले काल, नाही तर गेले असते.
हा वाचले का? काय झालं असतं
मग माझा तळ फुटला होता तिथला पळशीचा, मग वाचलं.
मग? काय झालं?
पूर्ण गाड्या रुपलं पाणीमध्ये.
आम्ही तर शहर पाहायला आलो राव, खूप छान शहर आहे सांगितलं, ऐकलं आम्ही, ऐतिहासिक शहर आहे म्हणे.
अं, मग पाहते जाणार नारेगावला जाणं पाहा ना कसे आहे म्हणून. नारेगाव जाणार आमच्या नारेगावमध्ये समजा.
चांगलं शहर नाही समजा, मग जाव का नाही पाहायला?
म- नाही नाही चांगलं आहे. अरे जा जा जा.
इथूनच आलो पोराच्या घरून.
बर, कसं वाटतंय शहर इथं गड्डे हे पाहून? छान छान वाटतं गड्ड्यात?
एकदम चांगलं वाटते. हे गड्ड्या काय चांगलं वाटते हे सगळे नाही हो, नाही ते चांगलं नाही वाटत नाही.
ते सांगायला तुम्हाला कसं वाटतंय?
हे सगळं ग ग- गदळ झालं हे सगळं सर्व.
हो का?
हो.
किती वर्ष झाले इथं येतात?
आम्ही का पाच सहा वर्ष झाली येतो.
बर, शहरातले भूकंप झाला म्हणे, घरं पाडले लोकांचे. हं?
हो, काय पाडले म्हणा अतिक्रम.
हो का?
हो.
आम्ही आमच्या खेड्यातल्या शाळा बघितल्या आणि त्या शाळेत आणि या शाळेत काय फरक आहे? महानगरपालिकेची जी शाळा आहे छत्रपती संभाजीनगर शहराची, मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या काळातली मनपा केंद्रीय प्राथमिक व माध्यमिक विद्यालय मुकुंदवाडी, तर या शाळेची परिस्थिती कशी आहे आपण दाखवणार आहोत आता. आता काय राव, मनपा आयुक्तांची शाळा पहा बरं ही कशी आहे. आमच्या खेड्यातल्या शाळेत एवढी घाण नाही राव, आजूबाजूला परिसर एकदम सुंदर असतो, स्वच्छ असतो, सुंदर अशी झाडं वृक्षारोपण केलेली असतात. परंतु महानगरपालिकेची ही शाळा जर बघितली तर मला असं वाटतं की अठराशे सत्तावन्नच्या काळात देखील स्वच्छता असू शकते, सुंदर अशा पद्धतीच्या शाळा असू शकतात. परंतु एकविसाव्या शतकामध्ये महानगरपालिका आयुक्त स्वतः कलेक्टर झालेले, लोकांची लेकरं काय उघड्यावर ठेवलेत का? आले किळा घुसला, काही पायात घुसलं, काही झालं दुखापत, म्हणजे गरिबाच्या लेकराला कोणी वालीच नाही आहे का? किती अवघड परिस्थिती आहे. आपण शौचालय पाहू महानगरपालिकेचे.
शाळेचे शौचालय किती सुंदर, इथूनच भपका मारलाय मला. नेमकं आता मध्ये प्रवेश केल्यावर
अवस्था तर बेकारच असते. पहा, विष्ठा पूर्ण उघड्यावर पडलेली आहे, आपण दाखवू शकता. ही शौचालय आहेत. पुढे जर बघितली शौचालय ही ही दाखवावी झूम करून, ही शौचालय आहेत. महानगरपालिकेच्या शाळेची ही शौचालय आहे. का एवढी दुर्गंधी आहे, अक्षरशः उघड्यावर शौचालय केलेलं आहे. आणि पाहू शकता पूर्ण घाणच घाण, मध्ये पाहू शकता आपण, व्हिडिओमध्ये देखील पाहू शकणार नाही. या महानगरपालिकेची शाळा आहे. काय शहर आहे मनपा आयुक्त जी श्रीकांत, फार आलिशान खुर्चीवर बसले असाल तुम्ही तिथं.
आलिशान खुर्चीवरती मनपा आयुक्त बसले असते, अक्षरशः नाक पण श्वास घ्यायला दहा वेळेस विचार करतोय, अशा पद्धतीची दुरावस्था आहे. अरे काही लाज लज्जा शरम सजा काही मनपा आयुक्त जी श्रीकांत, तुम्ही कलेक्टर झालात, मुख्य लेखाधिकारी संतोष वाहू तुम्ही मुख्य लेखाधिकारी झालात, मनपा आयुक्ताच्या आशीर्वादानं अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त झालात, परंतु गरिबाच्या लेकरांनी यांच्या काकासारखंच काम करत राहायचं का आयुष्यभर? हां, त्या भाऊसारखंच काम करत राहायचं का आयुष्यभर? म्हणजे गरिबाच्या लेकरांनी कलेक्टर व्हायचं नाही, शिक्षण अधिकारी व्हायचं नाही, वकील व्हायचं नाही, विविध क्षेत्रामध्ये पारंगत काहीच व्हायचं नाही, फक्त गरिबाच्या लेकरांनी अशाच दरिद्री अवस्थेत जगलं पाहिजे. अहो, ज्या शाळेसाठी तुम्ही करोडो रुपये निधी देता त्या शाळेच्या शिक्षावर शिक्षकावरती शिक्षिकेवरती करोडो रुपयाचा खर्च करता तुम्ही पगारीच्या माध्यमातून, परंतु शाळाची परिस्थिती जर अशी असेल तर अत्यंत अवघड परिस्थिती आहे. मनपा आयुक्त या शाळेच्या मुख्याध्यापकावरती इथल्या शिक्षकावरती काय कारवाई करणार आहेत हा बी देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण पाठीमागं देखील दाखवण्याचा प्रयत्न करू ही शाळा नेमकी कशी आहे. आम्ही शहर पाहायला आलो आणि शहरातली म्हणलं महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांचं नाव खूप चांगलं ऐकलं होतं, खूप अतिक्रमण पाडायले म्हणजे गरिबांचे मोठ्या लोकांना आशीर्वाद द्यायले, शाळा तरी चांगल्या असतील म्हटलं, कलेक्टर माणूस दर्जाचा मनपा आयुक्त माणूस, त्यांनी शाळा खूप छान ठेवल्या असतील असं वाटत होतं, परंतु पाहिले पा शाळा भंगार भुंगार, हां सगळे घाण साचलेली, मनपा आयुक्त लाज लज्जा थोडी शरम. अरे प्रेक्षकांनो, या मनपा आयुक्ताचा खरा चेहरा लोकांना दाखवा, महाराष्ट्राला दाखवा. शिंदे, आपण नगरविकास मंत्री आहात, उपमुख्यमंत्री आहात, अशा आयुक्तांना इथं ठेवणं म्हणजे शहराचं नाव खराब करणं आहे की नाही? आम्ही आता पाहायला आलो, सकाळपासून आम्हाला हे शहर असं दिसतंय पूर्ण. बघा आजूबाजूला कशी घाण आहे. ही खेळणी बघितली का लेकरांची? आता याला कितीतरी हजार रुपये खर्च केले असतील ना, दहा वीस हजाराची खेळणी असेल. सांगा पावसाच्या पाण्यात कशी गंजून चालली जागीत, हा पूर्ण खराब झाली खेळणी. म्हणजे शासनाचा आलेला फुकटचा पैसा. तिकडे पाहते खेळणी, ते टेबल पहा पलीकडं ढिगार पडला, दाखवू आपण टेबल या इकडं. बापा हे शहर काय आहे मनपा आयुक्त, कसं शहर आहे बाबा, आम्ही पाहायला आलोय तुमचं शहर संभाजीनगर शहर, संभाजीनगर शहराची इथं घाण आहे हो बापू.
हे इथं पूर्ण बेंच पडले, सगळी घाण पडली, अवघड परिस्थिती हो. म्हणजे हा पैसा जनतेचा आहे, जनतेने एक एक टॅक्सच्या माध्यमातून पैसा पे केलेला आहे, परंतु या पैशाची दुरावस्था कशा पद्धतीनं केली जात आहे हे आपण पाहिलंय. या सुंदर शहरामध्ये अचानकच गाड्या उचलून नेतात राव. हे तर अवघडच शहर दिसतंय मला जरा. म्हणजे लोकांनी घेतलेल्या गाडीची काही कदर नाही, काही नाही, घेणं देणं नाही. दना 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 उचलायला लागलेत, दना दना टाकायला लागलेत, त्या गाड्याचे क्रॉस होत आहेत, मडगर फुटताय. काय पद्धतीने बापा, लयच अवघड डेंजरस काम दिसते बाबा. मोठमोठ्या मॉल समोरच्या गाड्या उचलत नाही राव. इथं प्रोझोन मॉल आहे बाजूला, बघू शकता आपण. हे प्रोझोन मॉलच्या बाजूच्या फोर व्हीलर लागलेल्या गाड्या आहेत, या गरिबांच्याच गाड्या उचलायलेत पोलीसवाले वाटते, ट्रॅफिकवाले. हा महानगरपालिकेचे बी लोक म्हणे लयच गाड्या उचलायला लागलेत. हा हे तर दनादन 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 तो उचलल्या बाबा गाड्या तर गप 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 गप. हा पण प्रोझोन मॉलच्या गाड्या नाही उचलल्या. इकडल्या बाजूचे विचारू आपण त्या काकाला काय परिस्थिती आहे म्हणून. अ सर, हे बाजूच्या गाड्या नाही उचलल्या राव तुम्ही. या गाड्या गाड्या प्रोझोन पासल्या ते का नाही उचलत आहे? इकडल्या गरीबाच्याच उचलायला लागले, त्या प्रोझोनच्या का नाही उचलत? मोठा मॉल आहे म्हणून नाही का? कुठं उचललाय? हा बाबा, हे तर शहर तर गरीबाच्याच मुळावर बसले, पोलीस आयुक्त पण, पोलीस प्रशासन पण. आणि ते तो बहुत साफ सुथरे दिख रहे यार.
हाँ, आप देखो सामने से ना, सामने से रास्ते के हिसाब से नहीं, कचरा तो जरा भी दिख रहा नहीं, बहुत कचरा।
हाँ थोड़ा ऐसा ही कचरा नहीं यहाँ पे.
अब ये बताओ ये है क्या
जरा तो गिरा है, पर उठाएगा कौन इसको?
अब वो हमारे को उठाना है, आयुक्त तो नहीं उठा रहे,
हाँ पैसे कितने दिए तुम्हारे घर गिराने?
हमारे को कोई पैसे नहीं दिए,
नहीं नोटिस दिए थे?
नोटिस भी नहीं दिए, नहीं।
नहीं दिए. नारेगाव मध्ये आम्ही आलेलो आहोत. फिरत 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 चालू आहे. मनपा आयुक्त स्वतःला फार चिंगम समजतात, परंतु आम्ही मनपा आयुक्ताला चिंगम म्हणतो. आणि प्रत्येक बोल बिंदास बोलमध्ये आपण स्पष्टपणे बोलत असतो की मनपा आयुक्त गरिबांच्याच बाबतीमध्ये आक्रमक झालेले दिसतात, परंतु श्रीमंत लोकांना मनपा आयुक्त अभय देतात. मनपा आयुक्तांचं सुंदर शहर, स्मार्ट शहर आम्ही आज पाहतोय. सकाळपासून आपण मनपा आयुक्तांचं शहर कसं आहे, बावन्न दरवाजांचं शहर कसं आहे, हे ऐतिहासिक शहर नेमकं कसं वसलेलं आहे, ऐतिहासिक शहरामध्ये राहणारे गोरगरीब जनतेची दुरावस्था काय आहे, त्यांच्या समस्या काय आहेत, आपण जाणून घेणार आहोत. मागं बघत आहात तुम्ही, हा जो आहे पूल आहे आणि पुलाच्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना किती घाणीच्या विळख्यातून सामना करावा लागतो. अक्षरशः इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे. म्हणजे सफाई कामगार गेले कुठं? इथं बघू शकता आपण, कचरा झूम करून दाखवावा. इथून तिथून रस्त्याच्या कडेला अशा पद्धतीनं कचरा पडलेला आहे.
बघू शकता, हा पूर्ण कचरा आहे आणि पूर्ण घाण साचलेली आहे. बोल बिंदास बोल मध्ये मनपा आयुक्त, तुम्हाला जर सिंगम व्हायचं असेल तर हे आधी पहिले कचरा उचला. स्मार्ट शहर याला म्हणतात का? आम्ही आता फिरायला आलो आणि अनेक नागरिक इथून देश विदेशातून फिरायला येतात. तर फिरायला आल्यानंतर अशी जर दुर्गंधी असेल शहरातील तर काय संदेश घेऊन जाणार आहात, काय इतिहास आपण वारसा जपणार आहोत, याचंही देखील आम्हाला कोडं पडलेलं आहे. आम्ही सकाळपासून विचारतो लोकांना, हे शहर पाहायचं आम्हाला, कसं शहर आहे, तर प्रत्येक जण म्हणू लागलंय की शहर काहीच कामाचं नाही. या काकाला विचारून आपण इथं काकाला काका लयच वास सुटला इथं, काय भानगड आहे इथं? कचरा कचरा आहे.
मग लय कचरा मी होतो, मरणाचा कचरा झालाय, चालता येत नाही माणसाला.
यांना विचार हा ना शकता. ही नाल्या आहे, नाल्यावर करोडो लाखो रुपये खर्च केला जातो. नाल्याची सफाई फक्त कागदावरच आहे, वस्तुस्थितीमध्ये नाले सफाई झालेलं नाही. काय राव, आमच्या गावातल्या नाल्या चकाचक आहेत, रोड कसे चकाचक आहे, घाण नावाचा प्रकार नाही, पाणी कुठं साचत नाही. पण हे काय महानगरपालिका आयुक्ताचं शहर बा, या शहरातल्या आमदारांना तरी लाजा कशा वाटत नाही हेच कळेना झालं राव आम्हाला तर. आमच्या गावात जर आलं तर जावंसं वाटत नाही, पण या शहरात थोडंसंही राहावंसं वाटत नाही. काय शहर आहे बाबा, घाणीच्या विळख्यात सापडलेलं, अत्यंत भयंकर वाटलं राव मला तर. थांबेनं वाटणं, माझं डोकं पण दुखतंय. दोनच मिनिटामध्ये मी इथं थांबलो इथं. कुठं गेली ती रेड्डी कंपनी, कचरा साफसफाई करणारी लोक, ठेका घेणारे लोक आणि त्याची बिलं अदा करणारे लोक कुठं गेलेत बाबा? हे शहर तर मला काही थोडंही सुंदर दिसेना झालंय. सगळीकडे पाहावा सगळी घाणच घाण, नाले पूर्ण तुडुंब कचऱ्याने भरलेले, रस्त्याच्या कडेला येताना जाताना सगळी घाणच घाण. अवघड परिस्थिती आहे बाबा या शहराची तर. बा हे कचरापट्टी आहे का शहर आहे काहीच कळायला तयार नाही. औरंगाबाद शहराला असं कसं वळण लागलंय बाबा, हे पूर्ण रस्त्यावरच पूर्ण घाणच घाण आहे. आणि लोक राहतात कशी, माणसं आहेत का जनावर आहे बाबा, हे मला काही कळेना. मनपा आयुक्त, तुम्ही घनकचऱ्यावर रेड्डी कंपनीला खूप मोठा ठेका दिलाय म्हणे बाबा, पण ठेका दिला खरा आणि करोडो रुपये खर्च करते खरं, परंतु तो पैसा जातो कुठं? मग स्वच्छता इकडं फिरायला घरामध्ये थांबा, आता आपण फिरूनच येऊ आता. थांबा थांबा थांबा. ये शहर घूमने के लिए आए हम, इधर जाना है तो कैसे जाएंगे गली में हम अभी?
अभी यहाँ के लिए तो हेलीकॉप्टर लगे हैं यहाँ पर।
हेलीकॉप्टर? अरे बाप. शकता आपण ही रस्ते आहेत घरी जाण्यासाठीची लोकांची. आणि शहर सुंदर, मलाही फिरायचं होतं, सुंदर ऐकलं होतं, येथे इतिहास पण ऐकला होता. बावन दरवाजा शहर आहे, वेरूळचं. आपण पाहत आहात हे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहर आहे. आणि या शहरात हा जो कचरा आहे, ही दुर्गंधी आहे, अशी उघड्यावर टाकल्या जाते आणि इथं लागून शेती पण आहे आणि शेतकरी काय करणार आहेत? मनपा आयुक्त, आपण ज्या कंपनीकडनं महिन्याला काहीतरी घेत असावात, त्यामुळे तुम्ही या लोकांच्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीये. त्या कंपनीला बिनबोभाट भ्रष्टाचार करण्यासाठी आपण स्वतः अभय देत आहात, हे या घाणीवरून आपल्याला लक्षात येत आहे. आम्हाला हे शहर खूप छान असं आम्ही इतिहासामध्ये ऐकलं होतं आणि लोकांच्या ज्या पेड न्यूज आहे त्या बातम्यामध्ये ऐकलं होतं, परंतु आज इथं पाहिल्यानंतर कळालं की दुरून डोंगर साजरे दिसतात, परंतु जवळ आल्यानंतर डोंगरांची व्यथा किती भयावह आहे हे यावरून दिसून येतं आपल्याला. अत्यंत भयंकर अशा पद्धतीचं हे शहर आहे आणि या शहराला स्मार्ट शहर असं भाषणामध्ये फार ओरडून सगळे नेते, आमदार, खासदार, पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील इथं आले होते. तर स्मार्ट शहर होण्यासाठी त्यांनी करोडो रुपये दिले, त्यांनी पैसे दिले ते मान्य आहे आम्हाला, परंतु त्या पैशाचा उपयोग इथल्या आमदारांनी, खासदारांनी, इथल्या मनपा आयुक्तांनी, कलेक्टरनी कशा पद्धतीने केलेला आहे आपल्याला हे यावरून दिसून येतं. अत्यंत विचार करायला लावणारं हे शहर आहे. माझी खूप इच्छा होती या शहरात फिरायचं, खूप छान सगळं काही पाहायचं, परंतु आता हे पावसाळ्यात आलो फिरायला मी, सगळीकडे हिरवळ तर आहे, पण शहरात मध्ये आल्यानंतर तर नाक इतकं गुदमरून गेलंय माझं अक्षरशः की मी थोडाही श्वास घेऊ शकत नाही, शुद्ध हवाच नाही या शहरामध्ये. आणि या शुद्ध हवा न होण्याचं कारण महत्वाचं म्हणजे मनपा आयुक्त आहे. बापरे, असा गड्डा म्हणजे विक्रमी गड्डा आहे. गिनीज बुकामध्ये या गड्ड्याची नोंद व्हायला पाहिजे, जेणेकरून हा संभाजीनगर औरंगाबाद शहरातील गड्डे पाहण्यासाठी देशभरातून विदेशातून लोक आली पाहिजे. मनपा आयुक्तांनी किती छान शहर बनवलंय, हा गड्ड्यांचं शहर बनवलंय. स्मार्ट शहर हा विषय बोलायलाही लाज वाटते राव आम्हाला. हा प्रेक्षकांनो, आपण सडेतोड सध्या महानगरपालिकाच्या आयुक्ताच्या बाबतीमध्ये सडेतोड छापतोय, लिहितोय, बोलतोय आणि हे सत्य आहे, कारण की शहराचा विकास कुठेही झालेला दिसून येत नाही. शहराचा विकास हा हरवलेला आहे. शहराचा विकास हा गड्ड्यामध्ये, या गड्ड्यातील पाण्यामध्ये बुडून मरून गेलाय का, असा प्रश्न देखील आता विकासाच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रकाशाने जाणवू लागलेला आहे. आम्ही फिरायला आलो, जाऊ का नाही शहरात फिरायला?
काय आता असं आहे हो, शहराचा हाल बघितलं ना तुम्ही आता टीव्ही तुमच्या याच्यावर युट्यूबवर बघतो का? चांगलं बोलता, चांगला चांगलं बोलता, चांगलं.
बोलता बोलणं बघता का? धन्यवाद धन्यवाद.
आम्ही बघत असतो तुमचं.
अपने को आए शहर, लोगों ने बहुत बोला था बहुत भारी शहर है, बोले घूमो तुम शहर जरा. हम घूम रहे सवेरे से तो हमारे नाक में पूरा दर्द हो रहा है.
पूरा पूरा क्या कचरा घान पानी ही चालू इधर क्या है, देख रहे पूरा इधर गोडाउन पूरा पानी पानी था.
हाँ? मनपा आयुक्त बहुत हीरो है बोल रहे भाई.
मनपा क्या हीरो क्या उधर का देख देख तोड़ रहे यार, इधर तो देख, इधर देख रहे नहीं हो नाले में क्या हो रहा है, इधर क्या हो रहा
तोड़ा तोड़ी कर रहा पर रोड नहीं बना रहे हो.
रोड नहीं बन रहा, रोड नहीं बन रहा, अभी गड्ढे इतने थे गड्ढे यहाँ अभी पानी में इतने
हमने तो ये गड्ढे
घाण
लोग गिरे।
को गिनीज
हाँ
देखिए घाण घाण.
बुक में लिखना चाहिए ऐसे बोल रहे हैं हम.
हाँ, इतने गड्ढे रोज के लोग कम दस बीस लोग गिरते गड्ढे के अंदर, गिरते रोज गिरते, हम ये रहते ना, हम देखते ना यार.
गिरते क्या?
हाँ, तो आयुक्त ने पहले ये भी काम देखना चाहिए, गड्ढे का ये भी देखना चाहिए.
अच्छा, आप या घनकचऱ्यापासून जे खत बनवलं जातं त्याच्या निर्मितीचा जो हा प्रोजेक्ट आहे या ठिकाणी याचं उद्घाटन जे आहे औरंगाबाद महानगरपालिकेचं आदित्य ठाकरे त्यावेळेस मंत्री पर्यावरण मंत्री होते आणि त्यांच्या हस्ते इथलं उद्घाटन झालेलं आहे. आणि ज्या कंपनीला हा ठेका देण्यात आलेला आहे त्यावरती करोडो रुपयाचं हे टेंडर निघत असतं, ख खर्च देखील करोडोचा केला जातो, परंतु घनकचरा हा व्यवस्थितशीरपणे साफ केला जातो का? मग इथं जर ही कंपनी हा प्रोजेक्ट उभा आहे तर मग तो घनकचरा आजही रस्त्याच्या कडेलाच का पडलेला आहे, हा देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे मनपा आयुक्त जी श्रीकांत आणि कंपनीचं साटलोटा आहे आणि मनपा आयुक्ताच्या मर्जीनुसारच ही कंपनी काम करते हे बोललं तर वावगं ठरणार नाही आहे. बोल बिंदास बोलमध्ये आपण इथे थांबूया. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पुढल्या भागामध्ये आपण आपलं शहर किती सुंदर शहर आहे हे देखील दाखवूया.